प्रवेश केला डिग्रीचे, काय म्हणा मग एकंदरीत परिस्थिती मतदारसंघात आपली?
तुम्ही बघताय ईस्ट इंडिया कंपनीसारखं चाललंय. आणि चंद्रकांत दादाच येऊन म्हणाले ना बारामतीत की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे. ही भाषा माझी नाही आहे, चंद्रकांत दादांची.
ताई, एकनाथ खडसे पुन्हा बीजेपी मध्ये गेले.
काय जात आहेत.
हो, ते जा मला वाटतं त्यांचा आज का उद्या प्रवेश आहे असं ऐकलं.
गुढीपाडव्याला.
हां, असं माझ्या कानावर आले. असं रोहिणीताई काल मला भेटल्या होत्या आणि आज रोहिणीताईंशी माझं बोलणंही झालं.
संजय राऊत.
आले होते, कसं बघतात तुम्ही? देखील आवाहन केलं आहे, वेळ कमी आहे आणि निवडणुकी
वेळ कुठे कमी आहे? वेळ आहे अजून अठ्ठावीस दिवस आहेत आणि दरवर्षीच घेतो आम्ही. आम्ही नेहमीच घेतो, वर्षातून एकदा पण ही मीटिंग घेतो आणि दर इलेक्शनला इथे मीटिंग होते
माथाडी कामगारांसाठी मोठं योगदान शरद पवारांचं होतं, मात्र ज्या पद्धतीने आहे आता पुन्हा या माथाडी कामगारांना आवाहन करण्यात आलेलं आहे की ज्या पवारांना तुम्हाला मदत करण्यासाठी बारामतीकडे यावं.
आहे.
नक्कीच बारामतीसाठी आता सर्वांची लढत त्याकडे लागलेली आहे.
लोकसभेचं इलेक्शन आहे, असं होणारच आहे.
ताई, तुम्ही भाषणामध्ये बोलात की सगळे पुरुष, शशिकांत शिंदेने स्पष्ट केलं की तयार आहे म्हणून कोण नसेल तर उभा राहील.
परवा होईल, बघूया ना. पक्ष महाविकास आघाडीची चर्चा होऊन निर्णय घेतला.
सर, अर्चना पाटील यांना विचार.
सर, काँग्रेस असेल उमेदवार की राष्ट्रवादीच असेल साताऱ्यामध्ये?
माहिती नाही आता महाविकास आघाडीची मीटिंग आहे, मला उद्या का परवाच आहे, नऊ तारखेला आहे. नऊ तारखेला क्लिअर होईल.
ताई, अनेक ठिकाणी सांगली असेल, सगळे अजित पवारांनी सगळे बारामतीमध्ये उतरलेले आहेत तुमच्या विरोधात.
अतिथी देवो भव.